रस्त्यावर वाहने चालवताना मोबाईलचा वापर करू नका असं वाहतूक पोलीस वारंवार सांगतात, पण काही जण याकडे कायमच दुर्लक्ष करून आपला जीव धोक्यात घालतात. परिणामी अपघाताच्या मोठमोठ्या घटना घडतात. अशीच एक घटना बीडमधून समोर आली आहे. धावत्या दुचाकीवर सेल्फी काढताना तोल जाऊन तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. अंगाचा थरकाप उडवणारी ही घटना मोबाईल कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेत दुचाकीवरील दुसरा तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार अपघाताची ही घटना धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील बीड बायपास परिसरात घडली आहे. अपघातातील मृत आणि जखमी तरुण दोघेही जालना जिल्ह्यातील रहिवासी असल्याचं कळतंय. या तरुणांची नावे अद्याप समोर आलेली नाही, मात्र अपघाताची दृश्ये त्यांनी घेतलेल्या सेल्फी व्हिडिओत कैद झाली आहेत. मागील काही दिवसांपासून बीड जिल्ह्यातील सोलापूर धुळे महामार्गावर सातत्याने अपघातांच्या घटना घडत आहेत. त्यामुळे परिवहन विभागाने याकडे लक्ष द्यावं अशी मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. अशातच दुचाकीवरून निघालेल्या दोन तरुणांनी सेल्फी घेण्याच्या नादात आपला जीव गमावला आहे. यातील एक तरुण जागीच ठार झाला असून दुसऱ्यावर सध्या एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनं परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.